नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमोच्या सहाव्या हप्त्याची तारीख जाहीर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली घोषणा. पहा संपूर्ण बातमी. शेतकरी मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे काल राज्य सरकारच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सभागृहाला संबोधित करीत होते. यावेळेस विरोधी पक्ष व शेतकऱ्यांचा प्रमुख प्रश्न असलेल्या कर्जमाफी, हमीभावाने शेतमालाची खरेदी, नमो शेतकरीच्या हप्त्याचे वितरण व लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता याबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. विरोधी पक्षाकडून राज्य सरकारने ज्या योजनांच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याबाबत घोषणा केली होती, याबद्दल प्रश्न उपस्थित केला असता अजितदादा म्हणाले की आम्ही कोणत्याही योजना बंद करणार नसून कोणत्याही योजनेचे अनुदान हे थकवले जाणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा व मार्च महिन्याचा हप्ता येणाऱ्या 10 तारखेपर्यंत एकत्र 3000 रुपयांचा आम्ही वितरित करणार आहोत. परंतु सध्या या योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये कोणतीही वाढ करण्याची घोषणा आम्ही सध्या करत नाहीत. राज्य सरकारच्या इतर देखील योजनांचे थकीत हप्ते, सरकारी कर्मचाऱ्यांच्या थकीत पगारी 10 मार्च रोजी सादर करण्यात येणाऱ्या अर्थसंकल्पानंतर वितरित केल्या जाणार असून कोणत्याही लाभार्थ्यांना किंवा कोणत्याही कर्मचाऱ्यांना राज्य सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, अशा प्रकारची ठोस भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की या योजनेचा येणारा सहावा हप्ता देखील 12 मार्चपर्यंत तुमच्या खात्यावर राज्य सरकार जमा करणार आहे. योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याची कोणतीच घोषणा ही सद्यस्थितीला राज्य सरकारकडून करण्यात येत नसल्याचं देखील अजित पवार यांनी काल स्पष्ट केलं. त्यामुळे येणारा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता दरवेळेसप्रमाणे प्रति लाभार्थी 2000 रुपये याचप्रमाणे वितरित करण्यात येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.